होण्याची संधी मला स्वरूपिणी मंडळाने व त्याच्या पदाधिकाऱ्यांनी दिली, त्याबद्दल प्रथमतः त्यांचे आभार मानते. या तेजस्विनींचे असामान्य त्याग, असाधारण धैर्य असे अनेक गुण तुमच्यापर्यंत मला पोचवायचे आहेत. मी माझ्या कुवतीप्रमाणे त्यां त्यांची चरित्रे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांची चरित्रे ऐकल्यानंतर त्यांच्यातलं असामान्य धैर्य, असामान्य त्याग, प्रसंगावधान, सोशिकपणा अशा असे कितीतरी गुण आपण मनात आणि स्मरणात ठेवायचे आहे. यासाठी आभाराचं आधीच मी उरकून घेतलं आहे, कारण हे फक्त स्मरणात ठेवून आपल्याला घरी जायचं आहे. आता या घराण्यातील स्त्रिया, मै मैत्रिणींनो, त्यावेळेला स्वा स्वातंत्र्य पारतंत्र्याची काळीकुट्ट रात्र होती. सारा समाज सुस्त आणि झोपलेला होता. अशा वेळेला भगूर येथे तारामंडळ चमकले, ते म्हणजे सावरकरांचे घराणे. येथे त्याच्यामध्ये तीन बंधू सर्वजण देशभक्त होते आणि ब्रिटिशांची सत्ता उल सशस्त्र क्रांती करून उलथवून लावण्याचं त्यांचं ध्येय होतं. त्याप्रमाणे ते कामही करत होते, प्रयत्न करत होते. आणि त्यांच्या धर्मपत्नी म्हणजे त्यां त्याच्यात त्यांचा महत्त्वाचा स्वा सहभाग होता. त्यांच्या ध धर्मपत्नी या न यशोदाबाई सावरकर, यमुनाबाई तथा माई सावरकर आणि शांताताई तथा लक्ष्मीबाई सावरकर या तेजस्वी शलाका होत्या. आणि ह्या स्वातंत्र्य यज्ञामध्ये उजळून निघालेल्या किंवा तो स्वातंत्र्य यज्ञ धगधगत राहावा म्हणून स्वतःची आहुती देणाऱ्या शल समिधाच होत्या. अशा ह्या समिधा, त्यांचं चरित्र आता आपण एक एक बघणार आहोत. तत्पूर्वी थोडंसं सावरकर घराण्याचे एक पार्श्वभूमी आपण बघू. मी मगाशीच म्हटलं की हे तिन्ही बंधू होते. सावरकरांच्या घराला जे भ त्यांच्या घरातले जे मूळ पुरुष शा नारायणराव, आणि हे खरे दीक्षित बरं का पालशेतचे, पण पुढे त्यांच्या तिथे काय झालं की खूप सावर सावरीची झाडं होती, त्यामुळे त्यांना सावर सावरवाडीकर म्हणायला लागले. हां हां सावरवाडीकर म्हणायला लागले. आणि हे मग पुढे कालावधीमध्ये सावरवाडीकरही गेलं आणि दीक्षितही गेलं आणि फक्त सावरकर हे आडनाव राहिलं. आणि ह्यांच्या घरातले मूळ पुरुष नारायणराव सावरकर हे खूप शूरवीर होते पेशवे कालांमध्ये ना, आणि त्यांनी एका युद्धामध्ये एवढा पराक्रम गाजवला आणि म्हणून नानासाहेब पेशव्यांनी त्यांना भगूर आणि नाशिक जिल्ह्यातलं भगूर आणि राहुरी ही सम दो दोन्हीची वतन आणि जहागीरदारी दिली. त्यामुळे हे कुटुंब अगदी सधन होतं. आणि त्याचे आता ह्याच्यातल्या मी मगाशी म्हटलं की ह्या ज्या समिधा सगळ्या होत्या आणि ह्याचे स दामोदर पंत हे सातवे वंशज होते. दामोदर पंत म्हणजे या सावरकर भावंडांचे वडील. आणि त्यांना त्यांच्या पत्नी राधाबाई या लवकर निवर्तल्या. आणि सर्वात मोठे भाऊ म्हणजे गणेशपंत सावरकर यांना सुद्धा त्यांनी हाताशी घेतलं. त्यामुळे या सगळ्या भावंडांचं संगोपन करण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. आणि ह्यांना सगळ्यांना त्यांना स्वयंपाक येत होता. आणि विशेष म्हणजे सावरकर घराण्यातल्या सगळ्या पुरुषांना उत्तम स्वयंपाक येत असे. हे वाटेल ना, पण घरात स्त्री नसल्यामुळे असं त्यांना सगळं करावं लागलं आणि ते आनंदाने करत असत. आता ह्या ज्या तिन्ही शलाका होत्या, तेजस्विनी होत्या, त्याच्यापैकी पहिल्या शलाका किंवा पहिल्या समिधा, स्वातंत्र्य यज्ञातल्या पहिल्या समिधा म्हणजे यशोदाबाई सावरकर. या त्र्यंबकेश्वरच्या फडके घराण्यातल्या यशोदाबाई फडके. पुढे त्यांचा जन्म एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाला. शहाण्णव साली गणेशपंत तसे बाबाराव यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि त्या सावरकरांच्या घरात आल्या. सावरकर पहिलं नाव त्यांचं सरस्वती ठेवलं होतं, पण सगळेजण यशोदा येसुवहिनी असंच म्हणायला लागले आणि पुढे तेच मग रूढ झालं. आणि त्या जेव्हा सावरकरांच्या घरात आल्या तेव्हा सगळी वतनं होती, सगळं धनधान्याची सुबत्ता होती. दामोदर पंतांसारखे प्रेमळ सासरे, कर्तव्य गणेश पंतांसारखे कर्तव्यनिष्ठ पती, अवखळ आणि दीर आणि नंडा, मग काय तो काळ त्यांचा फार सुखाचा गेला. आणि दामोदर पंत आपल्या मुलीसारखं समजून ते फार प्रेमळ होते आणि त्यावेळच्या काळात मॅट्रिक झालेले ते होते, त्यामुळे त्यांच्या वतनांची कामही खूप चालत, पण तरी ते सुनेला हाताशी घेऊन तिला सगळा स्वयंपाक शिकवला, कामं शिकवली, कुठलं काम आधी करायचं कुठलं नंतर करायचं. आणि त्याहूनही म्हणजे त्या अगदी तत्परतेने ते सगळं शिकल्या. तर त्यावेळेला तात्याराव आणि गणेश पंत दोघंही जण नाशिक, हे सगळे लोक भगूरला राहत होते आणि हे नाशिकला शिकायला, इंग्रजीचं पुढचं शिक्षण म्हणून नाशिकला होते. आणि त्या त्या सगळा आनंदी आनंद होता. त्या काय करायच्या, थोडंफार काहीतरी काम करायच्या आणि मग आपल्या नंडा धीर ह्यांच्याबरोबर झोपाळ्यावर बसून गाणी म्हणायच्या, छानपैकी वेळ घालवायचा. आणि त्यांचा आवाज फार सुरेख होता आणि गा त्या चाली फार उत्तम लावत असत गाण्यांना. आणि पाठांतर तर इतकं होतं, सगळी गजगौरी त्यांची पाठ होती आणि पन्नास साठच्या वर गाणी पाठ होती. त्यामुळे भेंड्या करण्यात त्या कधी हरायच्या नाहीत. पण तात्याराव होते ना, ते स्वतः त्यातल्या तिथे कविता रचून वहिनीला हरवायचे, अशी मजा त्यांची चालायची. पण हे फार काळ चाललं नाही. म्हणतात ना, सुखाला सुद्धा दृष्ट लागते, तसं झालं. आणि अठ्ठ्याण्णव साली प्लेगची साथ झाली. प्लेगची नाशिकमध्ये तर जोरात होती, भगूरमध्ये पर्यंतही ती पोचली. आणि त्यांचे साम सासरे दामोदर पंत आणि त्यांचे चुलत सासरे बापूसाहेब दोघंही प्लेगच्या साथीमध्ये मृत्युमुखी पडले.
श यशोदाबाईंना तर हा फार मोठा धक्का होता. पितृतुल्य सासरे गेले, त्यांना आपला आधारच गेल्यासारखा वाटला. पण काय करणार, इलाजच नव्हता. ते आपलं आणि त्या ते तर गेलेच आणि त्यांच्याबरोबर वतनही गेली. त्यामुळेच आर्थिक चणचण भासायला लागली. केवळ आधीच्या वर्षांचं धान्य घरात भरलेलं होतं आणि यशोदाबाईंचे दागिने याच्यावर चूल पेटत होती आणि सगळ्यांच्या पोटात चार घास जात होते. इतकी परिस्थिती आली की जे वतनदार होते त्यांच्या घरात अशी परिस्थिती आली. पण दैवगती म्हणून ती यशोदाबाईंनी स्वीकारली आणि कमर बांधून सगळ्यांसाठी अगदी उभ्या राहिल्या. त्या त्याच्यातच तात्याराव सावरकरांनी आणि बाबाराव सावरकरांनी हे सगळे देशभक्त बंधू होतेच, त्यांनी स सगळ्या ह्यांची देशभक्तांची एक सशस्त्र स सं क्रांतिकारी संघटनांचे स्थापन केलं. आणि ती आणि ही ब्रिटिशांची सत्ता कशी उलथवून लावायची ह्याच्यावर सतत चर्चा विनिमय वगैरे चालायचं. आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली येसुवहिनींनी आत्मनिष्ठ युवती संघाची स्थापना केली. या आत्मनिष्ठ संघाच्या सगळ्या त्या काय करायच्या, सकाळी आपल्या काम कामात सगळा वेळ जायचा, दुपारच्या वेळामध्ये घरोघर फिरून सभासद गोळा करायच्या. तरी त्यावेळेला गोदूताई खरे, क लक्ष्मीबाई भडकमकर, दातारबाई आणि पार्वतीबाई केतकरांसारख्या सभासद होत्या. पार्वतीबाई केतकर म्हणजे लोकमान्यांच्या कन्यका असं. आणि दर शुक्रवारी बहुतेक त्या दुपारी जमत. आणि मी म्हटलं ना, यांचा आवाज खूपच गोड होता, तर त्या सगळ्या त्या कविता, तात्यारावांनी केलेल्या कविता आणि कवी गोविंद यांच्या स्वातंत्र्याला स्फूर्ती देणाऱ्या कविता त्यांच्याकडे त्यांच्या सगळ्या मुखोद्गतच होतं. आणि त्या भगिनींना शिकवायच्या, त्यांनाही पाठ करायला लावायच्या. शिवाय मग वर्तमानपत्राचं वाचन, लोकमान्य टिळकांच्या केसरीमध्ये ब्रिटिश राजवटीविरुद्ध जे काही येईल ते सगळं वाचून दाखवत असत. आणि ह्या भगिनींना शपथ घ्यायला लागायची की मी स्व स्व स्वतःचं हे करीन, देशासाठी प्राण देईन, स्वहित बघणार नाही आणि कायम स्वदेशीचा वापर करीन, असं हे तिथे चालायचं. आणि त्यातच काय झालं, यांना दोन कन्यका झाल्या यशोदाबाईंना, पण त्यांचं लहानपणी दुःखद निधन झालं. पण हे सगळं दुःख विसरण्याचं काम ते युवतीनिष्ठ कामगारां हे कामात त्यांनी स्वतःला गुंतवून घेतलं आणि त्या काम करत राहिल्या. असं करता करता त्यांना तात्यारावांचं लग्न एकोणीसशे एक साली झालं. तर जव्हार संस्थानाचे दिवाण चिप रावसाहेब चिपळूणकर यांच्या कन्येशी झालं, त्या म्हणजेच यमुनाबाई सावरकर. आणि चिपळूणकरांनी त्यांच्या शिक्षणाची म्हणजे महाविद्यालयीन शिक्षणापासून ते बॅ लंडनला बॅरिस्टर होईपर्यंत सगळी शिक्षणाची जबाबदारी उचलली. त्यामुळेच साव तात्याराव फर्ग्युसन कॉलेजला जाऊ शकले आणि शिक्षण घेऊ शकले. आता तात्यारावांचं अधूनमधून येणं व्हायचं आणि त्यांना प्रभाकर नावाचा मुलगा झाला आणि ह्यांना खूप आनंद झाला. आणि तात्यारावांसारखा सुरेख आणि रुबाबदार, रुबाबदार ह्या तर अगदी हरखून गेल्या. पण हाही आनंद फार काळ टिकला नाही. लवकरच देवीची तशी फार साथ नव्हती, पण त्याला प्रभाकरला देवीची लागण झाली आणि त्याचा मृत्यू झाला. या खूप खचल्या होत्या, पण येसुबाईंनी त्यांना खूप सावरलं आणि दोघी जावा मिळून याचं काम करत राहायच्या त्या आत्मनिष्ठ युवती संघाचं. तरी यांनी तात्यारावांनी त्यांना त्या जेव्हा बोटीवर त्यांना निरोप द्यायला गेल्या ना, तेव्हा भाऊराव चिपळूणकरांना सांगितलं होतं याला देवी काढून घ्या. पण त्या गडबडीत म्हणा किंवा कशा म्हणा किंवा त्याचा तसा दैवयोग नव्हता म्हणा, कुणाच्या काही फारसं ते कोणी मनावर घेतलं नाही आणि तो शेवटी देवीच्या रोगाला बळी पडला. येसुबाई खूप प्रेमळ होत्या. त्यांनी धाकट्या जावेला आपल्या खूप सावरलं, खूप प्रेम केलं तिच्यावर. आणि सग सगळ्यात म्हणजे त्या जे यांचं जे मित्र मेळावा होता सावरकर बंधूंचा, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत आणि त्यांना वेळी अवेळी केव्हाही त्यांच्या गुप्त बैठका ह्यांच्याकडे होत, तर त्यांना अर्थात जेवायला घालण्याचं काम ह्यांचंच होतं. काय जे काय घरात असेल ते रांधून अगदी प्रेमाने जेवायला घालत. कितीदा तर त्यांना अगदी म्हणतात ना, भाताची खरपुडीसुद्धा वाटायला यायची नाही, ती खाऊन किंवा नुसतं पाणी पिऊनसुद्धा त्या झोपायच्या. तेवढा ते अन्न आपल्याला एवढीशी काही गोष्ट मनाविरुद्ध झाली तर आपल्याला राग येतो किंवा आपला मूड जातो, हल्ली म्हणतात ना मूड जातो, पण त्या कधीही त्यांनी तसं दर्शवलंसुद्धा नाही किंवा हे काही नाही. आणि आपल्या कन्या गेल्या तर त्यांनी पुत बाळा म्हणजे तात्याराव सावरकर आणि सर्वात धाकटे बाळा सावरकर ह्यांच्यावर पुत्रवत प्रेम केलं, त्यांच्याकडे लक्ष द्यायला लागल्या आणि त्यांच्या शिक्षणाच्यासाठी धडपड धडपड करायला लागल्या. तितक्यात काय झालं की ह्या ज्या गोविंद कवी कवी गोविंदांच्या ज्या स्वातंत्र्याला स्फूर्ती देणाऱ्या कविता होत्या त्याचं गणेश पंतांनी प्रकाशन केलं आणि सरळ पुस्तिका काढली आणि त्या पुस्तिका घरोघरी वाटल्या. झालं, इंग्रज सरकारचा नुसता तिळपापड झाला आणि त्याच्यावरनं त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा आरोप ठेवून त्यांना काळ्या पाण्याच्या तुरुंगाची शिक्षा झाली. बरं, म्हणतात ना संकटांची मालिका अशी असते की एका पुढे एक येतच राहतं. पुढे प्रभाकरचा मृत्यू झालेलाच होता. आणखीन त्यातच काय झालं की सावर बॅ सावरकर बॅरिस्टर होण्यासाठी तात्याराव लंडनला गेले आणि तिथे क्रांतिकारक कारवाया केल्याबद्दल एक, आणि तिकडनं बोटीतनं भारतात त्यांना आणताना ब मार्सलीस बंदरात पळून जा निसटून जाण्याचा प्रयत्न केल्याबद्दल दोन, अशा दोन जन्मठेपेच्या शिक्षा म्हणजे पन्नास वर्षाची त्यांना काळ्या पाण्याची अंदमान इथे शिक्षा झाली.
या काय येसुबाईंना तर क काय करावं ते कळत नव्हतं, कारण की क दोन्ही घरातले कर्ते पुरुष अंदमानमध्ये. पण येसुबाईंनी धीर सोडला नाही. त्या धैर्याच्या मेरुमणी होत्या, खचल्या नाही. आहे त्या परिस्थितीत सगळ्यांना दोन घास घालत होत्या आणि आत्मनिष्ठ याचं काम करून स्त्रियांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करत होत्या. असं करता करता त्यांचे कष्ट तर कधी संपतच नव्हते. आणि अहो पोट असे उपास तापास घडायचे, शिवाय व्रत वैकल्य यामुळे त्यांच्या शरीराची झीज झाली होती, त्यांची काया थकली होती. आणि त्या शेव त्या पण काय केलं, नारायणराव सावरकर डॉक्टर झाले आणि त्यांनी याला त्यांना सरळ याच्यात घेऊन गेले ते मुंबईला. पण क तिथे त्यांना प्लेगही झाला. पण त्या त्यांच्या उपायांनी त्या आणि शांताबाईंच्या सेवेमुळे त्या बऱ्याही झाल्या. पण पुढे मात्र शांताबाईंना एक मुलगी झाली, उषा, आणि तिचं ते इतकं त्यांना कौतुक होतं की त्यांनी सगळं तिचं डोहाळे डो बाळणपण सगळं केलं आणि त्यांना घेऊन एकदा त्या त्र्यंबकेश्वरला गेल्या आणि तिथेच त्या उषाला ताप येऊन ती गेली. आणि हा धसका किंवा हे त्यांच्या मनाला इतकं लागलं की त्या खूप आजारी पडल्या आणि गणेशराव सावरकरांच्या भेटीची ध्यास त्यांनी सारखा घेतला. हे प्रयत्न नारायणराव सावरकर प्रयत्न करतच होते, पण इंग्रज सरकारने काही दाद दिली नाही आणि ती भेट कायची परवानगी काही दिली नाही. त्या त्यांचा ध्यास घेत शेवटी त्यांना भ्रम झाला आणि त्यांना असा भास व्हायचा की गणेशपंत आपल्या भेटीला आले आहेत. त्या उठून बसायच्या आणि आपल्या जावांना म्हणायच्या, अगं इकडली स्वारी आली आहे, तेव्हा इकडली स्वारी असं म्हणायचे बरं का, तर चला औक्षणाची तयारी करा. आणि कधी कधी स्वातंत्र्यगीत म्हणत बसायच्या. आणि स्वदेशीचं व्रत त्यांनी घेतलं होतं तर इतकं की का बांगड्यांना लागणारी काच परदेशातून येते म्हणून त्या हातात का बांगड्या न घालता काळे मणे दोऱ्यातून ते बांधायच्या. साखर परदेश, पांढरी शुभ्र साखर परदेशातून येतो म्हणून आधी साखर खातच नव्हत्या, गोड खात सोडूनच दिलं होतं, पण क्वचित गुळी साखर वापरायच्या. असं हे त्यांचं स्वदेशीचं व्रत, स आत्मनिष्ठ युवतीची स्थापना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कवी गोविंदांचं त्यांनी ज्या कविता होत्या ते त्यांच्या पाठांतर शक्ती अजब होती, त्यामुळे मुखोद्गत होत्या, त्यामुळे ती सगळ्या पुस्तिका जप्त झाल्या, पण ते कविता मात्र कायम त्यांचं जतन झालं. आणि ह्या मित्रमंडळ जे होतं म्हणजे क्रांतिकारी मंडळ, तर यांच्या पाठीशी खंबीरपणे त्या उभं राहायच्या. गुपचूप त्यांची पत्रकं इकडून तिकडे द्यायच्या, कुणाला कळतसुद्धा नसे असं. पण त्या ह्या आजारात मात्र त्यांनी तो त्या उषा गेल्याचा जो धसका घेतला आणि इतक्या आजारी पडल्या, पुनश्च त्या मुंबईला आल्या नाही. आणि ह्याच्यामध्ये नाशिकमध्येच राहिल्या आणि तिथेच आजारी झाल्या. बाळाराव आले, दोघी जावा आल्या, दोघी जागा, त्यांचं खूप तिघींचं प्रेम होतं, त्या सेवा करत होत्या, बाळारावांचे औषधोपचार चालले होते. पण एकच ध्यास गणेश पंतांना भेटायचं आणि ते ध्यास घेतच त्यांनी अखेरचा श्वास तिथे घेतला. आणि हे इतका मोठा त्याग, असाधारण त्याग, असाधारण सगळंच त्यांचं असाधारण होतं. आणि धैर्य, सोशिकपणाची कमाल, अशा या सोशिकपणा, धैर्य अशा ह्याच्या महामेरू असलेल्या यशोदाबाईंना माझे साष्टांग दंडवत.